नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर शुभांगी नारकर. आज आपण चर्चा करणार आहोत सोयाबीनमध्ये येणाऱ्या चक्रीभुंग्याबद्दल. मागच्या व्हिडिओमध्ये आपण खोडमाशीबद्दल चर्चा केली होती. खोडमाशी असू दे किंवा चक्रीभुंगा असू दे, जेव्हा तुमच्या सोयाबीनमध्ये ह्या किडीचा प्रादुर्भाव होतो तेव्हा आपल्या पिकाचं फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होतं. आणि जेव्हा तुमच्या खोडाला आणि तुमच्या पानांना जेव्हा अळी लागते, जेव्हा माशी तिथं डंक मारते, त्यावेळेस तिथं वेगवेगळ्या प्रकारच्या रोगांना पण ती आमंत्रण देत असते. त्यामुळे सोयाबीन पिकामध्ये वेळीच खोडमाशी आणि चक्रीभुंगा नियंत्रण करणं फार महत्त्वाचं आहे. त्याच्यासाठी तुम्हाला पूर्व मशागत करत असताना फार मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला तिथंच काम करायचे, कारण ह्या अळीच्या सर्व सुप्त अवस्था ज्या आहेत त्या आपल्या मातीमध्येच असतात आणि जेव्हा अनुकूल वातावरण त्या अळीला मिळतं त्यावेळेस ती अळी जी आहे ती रुद्र रूप धारण करत असते. त्याच्यामुळं मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये माझ्या सगळ्या शेतकरी बांधवांना हेच सांगत असते की आपल्याला जे काम करायचे ते काम आपल्याला जमिनीमध्ये पूर्व मशागत करत असताना जमीन तापवणे, त्याच्यानंतर जास्तीत जास्त बायोलॉजिकल्सचा वापर करणे, ह्या सगळ्या गोष्टींवरती आपल्याला काम केलं पाहिजे. आपल्या पिकांमध्ये फेरबदल केले पाहिजेत. ह्या सगळ्या गोष्टी आपण जेव्हा व्यवस्थित करू तेव्हा आपल्याला रिझल्ट्स खूप चांगले मिळतात. आता हा जो चक्रीभुंगा आहे, हा चक्रीभुंगा करतो काय, तर चक्रीभुंगा जो आहे तो आपल्या सोयाबीनच्या जे आपलं खोड आहे त्या खोडाला तो पहिल्यांदा दोन ठिकाणी त्याला छेद करून घेतो. आता दोन ठिकाणी छेद करतो म्हणजे सपोज आता हे आपलं खोड आहे तर इथं एक तो काप घेतो आणि इथे खालच्या बाजूला एक काप घेतो. आता आणि तो अंडी कुठं घालतो तर ह्या दोघांच्या मध्ये हा तीन ठिकाणी जी चक्रीभुंग्याची जी मादी आहे तिथं ती काय करती, तीन डॉट देती, तीन होल पाडते. ती तीन होल पाडल्यानंतर ह्या होलामध्ये ती अंडी घालती आणि ती अंडी घातल्यानंतर त्या अंडीमधून जेव्हा अळी बाहेर पडते तेव्हा ती अळी आपल्यावरती देठाकडे ती जाती आणि ती देठाकडून ती आपल्या पानांमध्ये जाती, पानं खायला लागती, तशीच ती खाली पानं पोखरून मग ती तशीच नंतर खाली येते आणि खाली आल्यानंतर जे आपलं खोड आहे ज्याला आपण स्टेम म्हणतो त्या स्टेम पोखरून ती पूर्ण त्याला पोकळ करून टाकते. आता ही जी अंडी आहे ती अंडी एक पिवळसर लांबसर आकाराची गोलाकार आकाराची ही चक्रीभुंग्याची अंडी असतात. आता ही अंडी जी आहे ती कमीत कमी 7 ते 10 दिवसापर्यंत त्यांची अंडी अवस्था आहे. अंडी अवस्थामधून जेव्हा ही जी अळी बाहेर पडते ती अळी जी आहे ती अळी एक पिवळसर लांबसर अशी अळी असते. ह्या अळ्यांना ज्या आहेत त्या पाय असतात आणि जी आपली खोडमाशीची अळी जी आहे तिला पाय नसतात. हे जर दोघांमधलं जर बघितलं तर ह्या दोघांमधला हा फरक आहे की बाबा चक्रीभुंग्याची अळी आणि खोडमाशीची अळी कशी ओळखायची. आणि ही जी अळी आहे ही अळी नंतर आपलं देठ, आपलं खोड जे पूर्ण आहे ते निर्जीव करून टाकती आणि नंतर आपली जी पानं आहेत ती पानं आपली पिवळी पडायला लागतात. का पिवळी पडायला लागतात म्हणजे तुमची खोडमाशी असू दे किंवा चक्रीभुंगा असू दे, ह्या दोन्ही प्रकारामध्ये आपली जी पानं आहेत ती आपली पानं पिवळी पडतात. त्याचं कारण हे की आपल्या पानांमध्ये जे काही अन्नद्रव्य बनवलं जातंय ते अन्नद्रव्य पूर्ण अळी खाऊन टाकतीये. झाडांमध्ये खालून अन्नद्रव्य जे उचललं जातंय ते अन्नद्रव्य खालून मुळीतलं जे अन्नद्रव्य उचलतंय ते अन्नद्रव्य वरती पानांपर्यंत जात नाही, कारण की ऑलरेडी चक्रीभुंग्यांनी जे काही केलेलं आहे दोन आपल्या खोडाला दोन कट करून ठेवलेले आहेत. जर समजा तुम्ही खोडमाशीमध्ये गेलात, खोडमाशीमध्ये पण तसंच झालेलं आहे. त्याच्यामुळे होतंय काय की जे अन्न आहे ते अन्न वरती वाहून नेलं जात नाही, त्यामुळं तिथं आपलं काय होतंय जे रोप लहान असतं तिथंच मरायला लागतं, पिवळं पडतं, जे काही देठ आहे ती देठं सुकायला लागतात, आपलं जे खोड आहे ते खोड सुकायला लागतं. आणि त्याच्यानंतर मग जी अळी आहे ती अळी काय करते, कोश अवस्थेमध्ये जाते आणि कोश अवस्थेमधून जेव्हा ती पतंग अवस्थेमध्ये येते त्यावेळेस जो खालचा जमिनीलगतचा जो काप करून ठेवलेला असतो तो काप जो आहे त्या कापामधून ती माशी बाहेर पडते. म्हणजे बघा देवानी प्रत्येक कीड असू दे, म्हणजे छोटीतल्या छोटी किडीला पण केवढं तिला स्वतःला सुरक्षित ठेवण्यासाठी ती काय काय करू शकते आणि तिचं जीवनचक्र ती कंटिन्यू करण्यासाठी देवाने तिला पण कशी ताकद दिलेली आहे ते इथं आपल्याला कळून येतंय की चक्रीभुंगाचं जे आहे ते काम करण्याची पद्धत कशी आहे ती आता आपल्याला कळली असेल की चक्रीभुंगा आपल्या पिकाला कसं नुकसान करतोय. आणि जर बघितलं तर जे काही सोयाबीन उत्पादक आहेत ते चक्रीभुंगा आणि खोडमाशीमुळं अतिशय त्रस्त आहेत. त्याच्यामुळे मी तुमच्या सगळ्यांना वारंवार हेच सांगेल की बायोलॉजिकल्सचा वापर करा आणि जेव्हा नंतर प्रिव्हेंटिव्हमध्ये पण तुम्ही बायोलॉजिकल्स वापरू शकता. एखादं अधेमध्ये आपण समजा दोन जर समजा आपण बायोलॉजिकल्सचे स्प्रे घेतले तर एक मध्ये आपण जो मायनर इन्सेक्टिसाइड्स असतात त्याचाही आपण केमिकलचा आपण स्प्रे घेऊ शकतो. मी तुम्हाला एकदमच म्हणत नाही की तुम्ही इन्सेक्टिसाइड्स केमिकल बंद करा, नाही, आपल्याला ते पण वापरायचे, पण जिथं आपण त्यांचे 4-4 5-5 फवारे घेतोय तिथं आपल्याला एखादाच फवारा घ्यावा लागणार आहे जर आपण व्यवस्थित त्याचं नियोजन केलं. आता बायोलॉजिकल्समध्ये प्रिव्हेंटिव्हमध्ये नियोजन करायचे म्हणजे काय करायचे तर त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे ट्रॅप लावायचे. आता ज्या काही ह्या माश्या असतात ज्यांचे हे पतंग अवस्था असतात तर ह्या प्रत्येक अळीच्या पतंग अवस्था ज्या आहेत त्या ट्रॅप केल्या जातात. आता त्या ट्रॅप करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे ट्रॅप आपल्या मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. ते काही लोक घरगुती पण हे ट्रॅप बनवतात किंवा जर समजा घरगुती नाही तर तुम्ही विकत जर आणत असाल तर विकत तुम्ही आणा आणि हे एकरी ट्रॅप लावा. आता एकरी ट्रॅप लावत असताना फेरोमोनचे ट्रॅप असू दे किंवा आपले फनेलचे ट्रॅप असू दे, कमीत कमी 10 ते 15 एकरी लावा. त्याच्यानंतर निळे आणि पिवळे जे काही आपले स्टिकी ट्रॅप आहेत ते स्टिकी ट्रॅप पण तुम्ही एकरी 20 लावा, ज्याच्यामध्ये तुम्हाला जे काही पांढरी माशी येणार आहे, मावा येणार आहे, तुडतुडे आहेत, फुलकिडे आहेत, ह्या सगळ्यांना इथं सुरुवातीलाच आपल्याला नियंत्रण खूप चांगलं मिळेल. त्याचबरोबर आपल्याला इथे पक्षी थांबे लावायचे आहेत. त्याचबरोबर जे काही म्हणतो आपण ॲझाडिरेक्टिन, ज्याला आपण नीम ऑइल म्हणतो, नीम ऑइलचे पण तुम्ही प्रिव्हेंटिव्हमध्ये फवारे काढा, त्याचं ड्रेंचिंग करा, तुम्हाला रिझल्ट्स खूप चांगले मिळतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की जे ट्रायकोग्रामाची अंडी आता वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे जे काही ॲग्रिकल्चरनी वेगवेगळ्या प्रकारचे कृषी विज्ञान केंद्र आहेत म्हणा किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या ॲग्रिकल्चरच्या रिसर्च लॅब असतात, तर त्या रिसर्च लॅबमधून तुम्ही ट्रायकोग्रामाची अंडी तुम्ही घेऊ शकता. जसं पुण्यामध्ये जे आपलं कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर आहे तर त्या शिवाजीनगरच्या ॲग्रिकल्चर कॉलेजमध्ये तुम्हाला ट्रायकोग्रामाची अंडी मिळतात. HNPV जो व्हायरस आहे जो अळ्यांवरती खूप चांगलं काम करतो तर हे पण तुम्हाला तिथे मिळतात. तर जेणेकरून आपण जेवढ्या ह्या गोष्टी आपण बायोलॉजिकल्समध्ये करू तेवढे आपल्याला रिझल्ट्स खूप चांगले येतात. कारण अल्टिमेटली जेव्हा आपल्या पिकामध्ये चक्रीभुंगा येणार आहे, खोडमाशी येणार आहे, पांढरी माशी, मावा, तुडतुडे, मर, जे वेगवेगळ्या प्रकारचे जे काही रोग आणि कीड येणार आहेत त्याला आपल्याला जर आपण वेळेत जर येऊ नये म्हणून जर आपण काम केलं तर आपल्या उत्पादनामध्ये 100% वाढ होणार आहे. नाहीतर अदरवाईज सगळ्यांना माहिती आहे की सोयाबीनचं उत्पादन जे आहे ते वरचेवर घटत चाललंय, सोयाबीनमध्ये शेंगा जास्तीत जास्त लागत नाहीत. त्याचं मेन कारण म्हणजे आपण वेळेत जर ही चक्रीभुंगा, खोडमाशी, वेगवेगळ्या प्रकारची कीड, अळी जर आपण व्यवस्थित नियंत्रण केली तर आपल्याला रिझल्ट खूप चांगले मिळणार आहेत. कारण की जे मी तुम्हाला फेरोमोनचे ट्रॅप, फनेल ट्रॅप सांगते ह्याच्यामध्ये सगळ्याच प्रकारच्या अळींच्या माद्या ज्या आहेत त्या इथे ट्रॅप केले जातात. हे कॉमनली सगळ्या प्रकारच्या अळींसाठी हे ट्रॅप बनवलेले आहेत. त्याच्यामुळे मी तुम्हाला वारंवार सांगते की तुम्ही ट्रॅप लावा. जर तुमची नर आणि मादी जर तुमची ह्या ट्रॅपमध्ये जर कॅप्चर झाली तर ती अंडी घालू शकणार नाही, त्यामुळं तिचं पुढचं जे जीवनचक्र आहे ते तिथं स्टॉप होऊन जाईल आणि ह्यांचं जे जे आत्ता म्हणतो आपण क्लायमॅटिक कंडिशन्स, ह्या क्लायमॅटिक कंडिशन्स ज्या आत्ताच्या आहेत त्या अतिशय पोषक आहेत चक्रीभुंगा आणि खोडमाशीसाठी, ज्या सोयाबीनमध्ये जे रुद्ररूप धारण करतायत वरचेवर गेले वर्षानुवर्ष, कारण की क्लायमेट जे आहे ते बदलत चाललेलं आहे. आणि त्याच्यासाठी जसं तुमच्या सगळ्यांना माहिती आहे की जे तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे इन्सेक्टिसाइडचा स्प्रे घेताय तो इन्सेक्टिसाइडचा स्प्रे घ्या. याच्यामध्ये सायपरमिथ्रिन आहे, क्लोरो आहे. जसं मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं की as per the crop age, म्हणजे जसं तुमच्या झाडाचं वय आहे त्याच्यानुसार आणि तुमच्या किडीच्या प्रादुर्भावानुसार तुम्ही इथं इन्सेक्टिसाइडचं सिलेक्शन केलं पाहिजे. मग तुम्हाला मायनर वापरायचे का तुम्हाला हार्डमधले केमिकल्स वापरायचे जे कॉम्बिनेशन्समध्ये आहेत किंवा काय, हा विचार करून तुम्ही नंतर फवारणी घ्या. कारण की मार्केटमध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारचे आत्ता इन्सेक्टिसाइड्स आहेत, ज्याचा तुम्हाला रिझल्ट खूप चांगला वाटतोय ते वापरा तुम्ही. आणि कंटिन्युअसली एकाच प्रकारच्या इन्सेक्टिसाइड्सचा तुम्ही स्प्रे घेऊ नका. जर केमिकल इन्सेक्टिसाइड एकाच प्रकारचे जर आपण स्प्रे घेत गेलो तर त्याला रेझिस्टंट डेव्हलप होतो, त्याच्यामुळं एकसारखे स्प्रे कधीही घ्यायचे नाहीत. स्प्रेमध्ये नेहमी अलटून पालटून घ्या, तुम्हाला रिझल्ट्स खूप चांगले मिळतील. आणि जर चक्रीभुंगा आणि जर खोडमाशी आपण वेळेत जर नियंत्रण केली तर आपल्या उत्पादनामध्ये 100% वाढ होणार आहे. नाहीतर अदरवाईज सगळ्यांना माहिती आहे की आपल्या उत्पादनामध्ये 30 ते 35% आपल्याला चक्रीभुंग्यामुळे आपल्याला घट होतीये आणि खोडमाशीमुळे जर बघितलं तर 70 ते 80% वरती आपण गेलेलो आहोत. त्याच्यामुळे हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you so much. धन्यवाद.